सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी देवी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सप्टेंबर 22 ते 6 ऑक्टोबर या कालावधीत शारदीय नवरात्रोत्सव साजरा होणार आहे. प्रमुख कार्यक्रम: घटस्थापना सप्टेंबर 22 रोजी सकाळी 11 वाजता. ललित पंचमी सप्टेंबर 26 सायंकाळी 5 वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम. दुर्गाष्टमी सप्टेंबर 30 दुपारी 1 वाजता होमविधी सुरू होईल आणि सायंकाळी 7 वाजता पूर्णाहुती होईल. विजयादशमी 2 ऑक्टोबर सायंकाळी 5 वाजता सीमोल्लंघनासाठी श्री रूपाभवानी मातेचा पालखी सोहळा निघेल. कोजागरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर महाप्रसाद वाटप आणि रात्री दूध वाटप करून नवरात्रोत्सवाची सांगता होईल. या काळात दररोज महापूजा, नित्योपचार पूजा आणि देवीचा छबिना काढण्यात येईल. हा उत्सव महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीचे प्रतिरूप असलेल्या सोलापूरच्या रूपाभवानी देवीचा जागर आहे, ज्यासाठी हजारो भाविक दर्शनासाठी येतात. या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती वहिवाटदार व मुख्य पुजारी मल्लिनाथ मसरे यांनी दिली.
रामप्पा मसरे, रूपाभवानी देवी ट्रस्टी व व्यवहारदार पुजारी. सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सव 22 तारखेपासून सुरुवात होत आहे. 22 तारखे ते 6 तारखेपर्यंत हा नवरात्र महोत्सव संपन्न होत आहे. 22 तारखेला सकाळी पहाटे 5 वाजता प्राक्षर पूजेने मंदिराचं सुरुवात होते. 9 वाजता महापूजा आणि त्यानंतर आरती होते आणि मग देवीची घटस्थापना 11 वाजता आपण करणार आहोत. संध्याकाळी नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होतो. 23ला सुद्धा सकाळी महापूजा, संध्याकाळी नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होतो. असे पूर्ण नवरात्र कालावधीमध्ये या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे.